सगळ्या सुविधा गावात ज्या सुविधा शासनाकडून ज्या उपलब्ध होत नाही त्या प्रत्येक गोष्टी उपलब्ध त्या गावात केल्या. तुम्हाला तिथं सकाळ व्यायामशाळा दिसल, तिथं सगळं म्हणजे वाचनालय दिसल, महिलासाठी वेगवेगळ्या व्यवस्था, ह्या सगळ्या म्हणजे आज गरज आहे की कुठंतरी चांगलं गाव, चांगलं खेळं, चांगलं विकसित गाव आपलं दिसलं पाहिजे. ह्या दृष्टीनं प्रयत्न करण्याचा गावाल्याच्या आणि परिसरातले जे आमचे लोक आहे, परिसरातले सगळी आमची जी मंडळी आहे, कारण आम्हाला गावापुरतं आम्ही राहिलो नाही ना, आम्हाला सगळे आमचे आहेत. तर सगळे कसे गावं चांगले होतील, शिक्षणाच्या सोयी कशा होतील, कृषी क्षेत्रामध्ये शेतीमध्ये सुद्धा उत्पादन चांगलं होऊन लोकांची आर्थिकदृष्ट्या संप म्हणजे संपन्नता कशी वाढेल ह्या दृष्टीनं आम्ही निश्चितपणे प्रयत्न करतो. शाळा शाळा शाळेमध्ये खूप अपेक्षा आहे. शाळेचे डिजिटलायझेशन, शाळेचे नवीन नवीन जे काही नवीन नवीन मेथड आलेल्या आहेत शिकविण्याच्या, त्याचे आक्षेप कसे करायच्या. आणि मी पाहिलं एक एक कोकणातली शाळा आहे, त्या शाळेमध्ये विद्यार्थ्याला इतकं रम्य वातावरण, विद्यार्थ्याला ते शिक्षक सभोवती घेऊन चांगल्या परिसराचा आधार घेऊन ते एक चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात. तसं शाळा तर सुंदर असली पाहिजे, माझं गावही सुंदर असलं पाहिजे, माझा परिसर सुंदर असला पाहिजे, सगळी गावं कशी चांगली होतील, सगळ्या सुविधा कशा होत्या, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असो, लाईटची असो, किंवा असं सगळं प्रगती करीत असताना जिथं आपण वनीकरणावर लक्ष देत नाहीत, झाडाची संख्या कशी वाढविता येईल आणि गाव कसं सक्षम होईल या दृष्टीने दृष्टिकोनातून आपण निश्चित प्रयत्न करू. परंतु तुम्ही जे आमच्यासाठी केलं, आमच्या गावासाठी केलं, त्याची उतराई काय आमच्याच्यानं होणार नाही. परंतु प्रत्येक गोष्टीत तुम्हाला मला एक अभिमान वाटतो की माझ्या जीवनामध्ये वाईट काळ असो की चांगला काळ असो, कोणत्याही काळामध्ये मदत करणारे हे सगळा मित्रपरिवार आहे, त्याचा निश्चितपणे मला अभिमान आहे. हो, असंच झालं डॉक्टर साहेब, मी आम्ही कोरोनानं बिमार पडलो, आम्हाला काय वाटण गेलं आमच्यात काही राहिलंय काय राहिलंय, मध्येच रामराव आम्हाला बाहेर फिरायला घेऊन गेले. अरे इतकं घरातल्यानं कसं जमल असा, म्हणजे माझ्या जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी मदत करणारी ही माणसं आहेत आणि ह्यांची समाजासाठी खूप देणगी मोठी आहे. म्हणून त्यांनी एवढ्या वेळात वेळ काढून आपल्यासाठी आले, त्याबद्दल मी गावकरी आणि ह्या परिसरचे जे सगळे मुलं येतात, हटकरवाडी असो, साळापुरी असो, भारसवाडा, हे इतर गावातून परिसरातून येणाऱ्या सगळ्या पालकातर्फे मी तुमचा आभारी आहे. आणि विशेषतः गावकऱ्यातर्फे की गावकऱ्याला पूर्ण न्याय तुम्ही दिला. तुम्ही आज जर बघितलं, आज थोडं गावातून फिरून बघितलं तर सगळी सगळी समाजरचना व्यवस्थित करून समाजा समाजामध्ये कुठेही भेदभाव झाला नाही पाहिजे, कुठेही कॉम्प्लिकेशन निर्माण झाले नाही पाहिजे, सगळे समाज गुन्ह्यागोविंदानं राबले पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न केला आहे. त्याच्यात योगदान तुमचं फार मोठं आहे. माझ्या जीवनात योगदान मोठं आहे की मित्र म्हणून जिथं जिथं मला काही वाटतंय, म्हणजे जिथं अडचण असेल किंवा आमच्या प्रगतीमध्ये निश्चितपणे माझ्या जीवनामध्ये तुमचं फार मोठं योगदान आहे. एवढीच एवढं मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण ह्या ठिकाणी आला आणि पालकाला सुद्धा ह्या निमित्तानं, पण यांची वेळ मिळत नाही ना, आपल्याला खूप वेळ झाला, त्याच्याबद्दल तुमची मी पालकाची दिलगिरी व्यक्त करतो. परंतु ह्या प्रगतीमध्ये त्यांचं योगदान जास्त आहे, परत परत त्याचा उल्लेख करतो. आणि ह्यांनी ह्या ठिकाणी आले त्याबद्दल त्याचं आभार मानतो. ह्या ठिकाणी आभार मानू सगळ्यांचे. ह्या ठिकाणी उपस्थित असलेले बाळासाहेब रसाळ, आपले पवारसाहेब पंचायत समितीचे विस्तार अधिकारी शिंदे साहेब, हे सगळे खडीकर सर, रामरावजी, सगळे आपण पालक विद्यार्थी ह्या ठिकाणी थांबलात त्याबद्दल सगळ्याचे आभार मानून हा कार्यक्रम संपला. सगळ्यांनी जेव जेवण जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ.